वाजलेले आहेत आणि आत्ता मी या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलनासाठी आलेला आहे. इथे स्वागताचे बोर्ड आहेत. ही नवनिर्माण शिक्षण संस्थेची वास्तू जागा, हा अतिशय चांगला परिसर आणि या इथे मला कार्यक्रम सुरू झालेले दिसत आहेत. एस एम जोशी यांचा हा पुतळा या ठिकाणी आहे. हे संस्थेचे संचालक अभिजित हेकचेटे आणि आजचा हा पहिला कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतोय, उषःकाल मैफल. या साहित्य संमेलनाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की या संमेलनाच्या निमित्ताने सकाळी लवकर कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आलेली आहे. एक दिवसाचं साहित्य संमेलन आहे, त्यामुळे अर्थातच एक त्यांचा प्रयत्न असा दिसतोय की जास्तीत जास्त काळ रसिकांना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम द्यावेत. जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून ही मंडळी आलेली आहेत. हे युयुत्सु आर्ते आहेत. निवडणुकीच्या गडबडीतसुद्धा देवरुखपासून इथं सकाळी येऊन पोचलेले आहेत.
चहा आला तर बरं होईल. चहा आला तर बरं होईल.
Hello, hello.
नभीचा सूर्य उदयास येत असताना नवीन विचारांचा उषःकाल, कवी केशवसुत काव्यकट्टा आणि उषःकाल काव्य मैफिल. खरी मराठी भाषा कुणी जागी ठेवली, जिवंत ठेवली हा प्रश्न जर निर्माण झाला तर त्याचं उत्तर त्या पांगुळाकडे, त्या वासुदेवाकडे आणि त्या जात्यावरच्या गाण्याकडेच शेवटी आपल्याला जावं लागतं. आणि हीच संकल्पना नजरेसमोर ठेवून मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन, साहित्य आणि संस्कृती मंडळ आणि नवनिर्माण शिक्षण संस्था रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपण या संगीताच्या सतारीवर सुमधुर मैफिलीचा आणि सोबत चहाचा झुरका घेत छान गाणी, अर्थात ती गाणी ही हृदयातली आहेत, मनातली आहेत, अंतःकरणातली आहेत, ती गाणी अशिक्षितांची आहेत, अडाण्यांची आहेत, परंतु ती गाणी आजही आपल्याला भुरळ घालतात आणि ही भुरळ घालण्यासाठीच महाराष्ट्रातला एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम आपण राबवला. रत्नागिरी शेवटी रत्नांची खाण आहे. समुद्राचा असणारा बाज आणि या सह्याद्रीची साक्ष डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही साहित्य संमेलन सकाळी साडेसहा वाजता सुरू झालं नाही. त्याबद्दल रत्नागिरीकरांसाठी एकदा टाळ्या वाजवा. ज्या सर्व संयोजन समितीनं ही संकल्पना राबवली आणि आमच्या हाकेला ओ दिला, ती खलवायन संस्था संगीतामधली, रत्नागिरीमधली आणि संपूर्ण कोकणातली एक अतिशय उत्तम पद्धतीने चालवणारी विचारांची परंपरा, संगीताची परंपरा ती पुढे घेऊन जात आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली या खलवायनची स्थापना झालेली आहे. जवळपास तीनशे एकोणीस संगीत मैफिली ह्या मोफत मासिक जास्त सभा गोदुताई जांभेकर या शाळेमध्ये प्रत्येक महिन्याला मोफत संगीत सभा होतात. अशी असणारी संगीत मैफिलीतली एवढी उत्तुंग काम करणारी एकमेव संस्था आहे आणि त्या खलवायन संस्थेला आम्ही विनंती केली आणि ते आमच्या इथं आले. त्यांचं विशेष कौतुक आहे, त्यांचं विशेष अभिनंदन आहे आणि स्वागत आहे. जवळपास त्यांचे विशेष असे बाहेरचे कार्यक्रम पन्नास संगीत सभा झालेले आहेत आणि हे संगीताचं काम सोडून नाट्याशी देखील ते जोडले गेलेले आहेत. अर्थात आठ नवीन नाटक संगीत नाटकांची निर्मिती त्यांनी केलेली आहे, सात जुन्या संगीत नाटकाची निर्मिती केलेली आहे, सहा गद्य नाटकाची निर्मिती आणि संगीतातलं मार्गदर्शन मोफत पद्धतीने राबवणारी मला असं वाटतं की महाराष्ट्रातली ही पहिली संस्था आहे.
हे बटन दाबाय दाबलं दाबलं दाबलं.
बघ कर बघ, नको नाही थांब, करतो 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 थांब, नको नको थांब. हां,
मी यानंतर दुसऱ्या गायिका मधुरा सोमन यांचं स्वागत सीमा हेगशेट्टी मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. मधुरा सोमन जोरात टाळ्या वाजवत बालकलाकार आहे. थंडी लागू नये म्हणून चहाची ऊब दिलेली आहे. आणि तालवाद्य प्रदीप तेंडुलकर. नाही,
स्वागत आहे टीमचं.
आणि सर्व टीमचं पुष्पगुच्छ देऊन कृपया सर्व टीमनं समोर यायचं आहे, उभं राहायचं.
गुच्छ जरा उलटा करा.
टाळ्या वाजवा.
मैफिलीने होते त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि हा सर आज इतिहासात लिहिणारा क्षण आहे, कारण महाराष्ट्रात यापूर्वी साहित्य संमेलन अशा मैफिलीने नव्हतं झालं. ही नवीन एक परंपरा आपल्या माध्यमातून आपण सुरू करतोय. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुमची मैफिल ऐकण्यासाठी माझे कान आतुरलेले आहेत. मी त्याची जागा घेतो. Thank you.
पेटी पाहिजे. जरा अजून वाढवा जरा.
सुंदरा घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदया चळी मित्र आला. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. सायंकाळी एके मेळी द्विजगण अवघे वृक्षी, अरुणोदय होताच उडाले चरावया पक्षी. करुणी सडा सम्मार्जन गोपी, कुंभ घेऊनी कुक्षी. यमुना जळासी जाती मुकुंदा, यमुना जळासी जाती मुकुंदा, दध्योदन भक्षी. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला.
आनंद कंदा प्रभात झाली, उठी सरली राती, उठी सरली राती. काढी धार क्षीरपात्र घेऊनी धेनू हंबरती, लक्षितात वासुरे हरी धेनुस्तन पानाला. उठी लवकरी वनमाळी वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदया चळी मित्र आला. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी, उदया चळी मित्र आला. घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा.
पहाट झाली, पूर्व दिशा उमलली. उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीराम. राजमंदिरी दासी आल्या रत्नदीप विझविण्या.
फुलं टाकायचं, सजवायचं आहे.
कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीराम पहाट झाली, पूर्व दिशा उमलली. उभी.
पूर्व दिशा उजळली राजसा उषःकाल झाला. पूर्व दिशा उजळली राजसा उषःकाल झाला. उठा उठा.